तर नमस्कार शेळीपालक बंधूंनो, ही जी समोरची कॅप्सूल दिसतीये, हिटाली नावाची ही कॅप्सूल आहे. ही काम काय करते? तर विषय असा होता, ही बघा, ही जी शेळी आहे का, ही हिची पाट आहे, एवढी मोठी झाली तरी ती हिटावर येत नाही. आणि त्यानंतर अब ही एक शेळी आहे, तुम्हाला दाखवतो. अब ही पण एक 12 महिन्याची झाली तरी हिटवर येत नाही. तर त्यासाठी उपाय म्हणून आपण या हिटाली या गोळीचा वापर करणार आहे. तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ही गोळी दिल्यानंतर एक 8 दिवसात शेळी 100% हिटवर येते. चालतंय, बघू. तर देऊन दिल्यानंतर रिझल्ट आपल्याला समजणारच आहे. हे करडं चांगल्या शेळी कशा आहेत, बिट्टल जातीचं हे ऑनलाईन आपण बुक केले होते दोन. हा बोकडा आहे, तुम्हाला मी नंतर प्रोसेस सांगन. थोडी फसवागिरी झाली आपली, पण चालतंय. ह्या दोन गावरान पाट्या आहेत, ही शेळी आणि तिची ही पाट आहे. एवढी मोठी पाट झाली तरी ही शेळी हिटवर येत नाही. बघू, रिझल्ट कळण्याचा आपल्याला. तर अशा प्रकारे हा छोटासा गोटा आहे आपला, नवीनच सुरुवात आहे. चालतंय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट पण करा. चालतंय.